हा बघा, पहिल्या पेंडिंगचा निकाल पंचाने बघून उजवी साईड दिले. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली. अक्षय यशवंत ठाकरे तिवरेकरांचा कार्तिक पाहिला आणि कार्तिक सोबत MG 46 Ekvira Pune यांचा बाजी पाहिला. आजच्या मैदानात सुंदर गाडी पाहिली. कार्तिक ड्रायव्हर एकविराकरांनी बिंदोरचे गोळाचे मानकर दिल्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन. अक्षय यशवंत ठाकरे तिवरे karjat.
अक्षय यशवंत ठाकरे टिवरे karjat यांचा बाजी आणि कार्तिक बिंजरच्या गुलालाचा मानकरी. सुंदर गाडी पाहिली. धन्यवाद.
पुन्हा एकदा गाडी येते बघा माहितीवरून. सुंदर गाडी पाहिजे धनगरी आणि सोन्याची गाडी. ड्रायव्हरना गाडीवर लक्ष द्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. बघा गाडी ड्रायव्हर नाही गाडी हो, गाडी पकडा.
सुंदर अशी गाडी पाहिली. एकविरा ग्रुप गणेश वसंत साड कोदिवले यांचा धनगर्या आणि धनगर्यासोबत पाहिला मोहन शेठ धुले सावलेकरांचा सोन्या बिंजोरचे गोळाचे मानकरी. तिकडे गाडी काय बघाव, गाडी पकडा.